जे अनादिकाळापासून आपले पूर्वज सांगत आलेले आहेत की बाबा हेल्थ is wealth, की तुम्ही कितीही श्रीमंत असला आणि तुमच्याकडं अशी चांगली तब्येतच नाही की तुम्ही लाईफ एन्जॉय करू शकताय, then it is not useful.
सर्वात यंग गेस्ट असा जो आहे तो आजचा आपला गेस्ट असणार आहे. मला खूप छान वाटते आपण एका इतक्या मोठ्या कालावधीनंतर आज डायरेक्ट अशा एका पॉडकास्टच्या निमित्ताने परत भेटतोय.
सांधा झिजलेल्या व्यक्तीने कार्डिओ ट्रेडमिलवर करू नये, त्यांनी सायकल वापरावी.
ओके. तर आजचा जो मेन आपण टॉपिक ठेवलाय की जॉईंट कॉन्झर्वेशन, म्हणजे हा सांधा जास्तीत जास्त जपता कसा येईल. आता त्रास वाढत चाललाय, तर आता ती वेळ कोणती की जेव्हा आता सांधा बदलायचं ऑपरेशन करण्याचा निर्णय घ्यायला लागेल. आत्ता जे रोबोटिक सर्जरी रोबोटिक सर्जरी म्हणतात, तर त्यामध्ये ही ॲडव्हान्समेंट कुठपर्यंत आलेली सध्या?
गुडघा जेव्हा सरळ होऊन बेंड होतो तेव्हा दोन्ही बाजू आतली आणि बाहेरची एकाच रेडियसमध्ये टर्न करत नाही. आपल्याकडे एवढा सूर्यप्रकाश असून देखील आम्हाला प्रॅक्टिसमध्ये आता जाणवतंय की व्हिटॅमिन डी डेफिशियन्सी बऱ्याच पेशंट्समध्ये आहे.
हम्म. हम्म.
Joint pain is very much related to all health problems.
नमस्कार, जगण्यातील काहीच्या एका नव्या एपिसोडमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आजचा आपला एपिसोड आता या वर्षातले जे आपले शेवटचे काही एपिसोड आहे त्यामधला एक एपिसोड आहे आणि हा तितका स्पेशल एपिसोड आहे, कारण आजच्या एपिसोडची स्पेशालिटी अशी आहे की आपल्याकडच्या आत्तापर्यंत वर्षभरामध्ये आलेल्या गेस्टमध्ये सर्वात यंग गेस्ट असा जो आहे तो आजचा आपला गेस्ट असणार आहे. आणि त्यामागची गंमत अशी आहे की आपण आपल्यासमोर लहानाची मोठी झालेली कित्येक मुलं पाहत असतो, तर तसा आजच्या गेस्टचं आणि माझं एक रिलेशन आहे की डॉक्टर जयंत शाह हे पुण्यामधील एक नावाजलेले ऑर्थोपेडिक सर्जन आहेत, ज्यांच्याबरोबर मी एकेकाळी बरेच वर्ष काम करत होतो. तर त्यांचा मुलगा जो मी त्या काळी पाहिलेला असा एक लहान मुलगा असतो आठवी नववीतला, आणि त्यानंतर तो आज इतका मोठा डॉक्टर होऊन आपल्या पॉडकास्टवरती एक गेस्ट म्हणून येतोय, ही नक्कीच आमच्यासाठी आनंदाची पण आणि अभिमानाची पण बातमी असते. आपण गेल्या काही महिन्यांमध्ये ऑर्थोपेडिक या विषयावर म्हणजे हाडांचे आजार या विषयांवरती जॉईंट रिप्लेसमेंट या एपिसोडनी आपल्या पॉडकास्टची सुरुवात केली होती आणि मधल्या काळात डॉक्टर साळुंके सरांबरोबर ऑर्थोपेडिकचे विविध आजार याविषयी एक थोडक्यात माहिती घेतली होती. मग आता हे सगळं झाल्यानंतर आजचा एपिसोड हा वेगळा का बरं, त्याच्यामध्ये आणखी काय असं वेगळं असणार आहे? तर यामध्ये वेगळं असं असणार आहे की आजचा एपिसोड मुख्यतः सांध्यांची संदर्भात आपण बोलणार आहोत. पण आपले सांधे वयाच्या ह्यानी झिजणार आहेत, खराब होणार आहेत असं आपण सर्रास म्हणत असतो.
तर सांधा नॉर्मल असणं आणि सांधा आता बदलायची वेळ आली ऑपरेशनची, हा एक जो टप्पा असतो पूर्ण, त्याच्यामध्ये काही काही स्टेशन्स येत असतात की हा सांधा खराब का होतो, हा वाचवायचा कसा, मग ह्याच्यामध्ये काय काळजी घेतली तर कदाचित जॉईंट रिप्लेसमेंटच्या ऑपरेशनला थोडं आणखी पुढे ढकलता येईल. अशी मधली स्टेशन्स असतात आणि त्याविषयी आज आपण मुख्यतः बोलणार आहोत. आजचं आपलं जे गेस्ट आहेत ते एम एस झाल्यानंतर काही वर्ष लंडनमध्ये कार्यरत होते आणि आता त्यांच्याविषयी तेच आपल्याला सांगतील की त्यांचं नक्की एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय आणि त्यांचं मुख्य वर्किंग स्पेशालिटी काय काय आहे. डॉक्टर निशित शहा यांना आज आपण भेटणार आहोत आणि त्यांच्याकडनं आपण ह्या सर्व प्रश्नांची उत्तरं घेऊया. यानंतरही तुम्हाला काही विषयी शंका किंवा प्रश्न असतील तर नक्कीच आपल्या कमेंट सेक्शनमध्ये कळवा. तर हॅलो निशित, आमच्या या जगण्यातील काय चॅनलवर तुझं मनापासून स्वागत.
Thank you sir. So नमस्कार मंडळी, माझं नाव डॉक्टर निशित जैन शहा. मी ऑर्थोपेडिक सर्जन आहे आणि पुण्यात एम एस स्पेशलायझेशन केल्यानंतर सुपर स्पेशलायझेशनसाठी यू केमध्ये जवळजवळ साडेसहा वर्ष कारकीर्द होतो. तिथं मी खुबा, गुडघा आणि खांदा ह्याच्यामध्ये स्पेशलायझेशन केले, काही उच्च पदव्या देखील घेतल्या, रोबोटिक जॉईंट रिप्लेसमेंट हेही शिकलो आणि यू केसोबतच युरोप, स्पेन आणि ऑस्ट्रेलियामध्ये तिथले ट्रीटमेंट पद्धती आणि शैली कशा आहेत आणि तिथं काही फेलोशिप्स करून आता पुण्यात परत येऊन प्रॅक्टिस सुरू करत आहे. सो आज खूप मजा येईल ह्या विषयावर बोलण्यासाठी.
तर मला खूप छान वाटते आपण एका इतक्या मोठ्या कालावधीनंतर आज डायरेक्ट अशा एका पॉडकास्टच्या निमित्ताने परत भेटतोय. आणि जेव्हा मागच्या महिन्या आठवड्यात आपली भेट झाली तेव्हाच मला असं लक्षात आलं की तुला नक्कीच तुझ्या ह्या कामाविषयी आम्हाला ऐकायला आवडेल आणि त्यामुळेच आपण जॉईंट हा मेन विषय घेतला, कारण बऱ्याचदा लोकांना मणक्याचे आजार आणि सांध्यांचे आजार याविषयी जास्त प्रश्न असतात असं आमच्या लक्षात आलंय. तर आजचा जो मेन आपण टॉपिक ठेवलाय की जॉईंट कॉन्झर्वेशन, म्हणजे हा सांधा जास्तीत जास्त जपता कसा येईल असाच ह्याचा मुख्य उद्देश आहे. तर हे जॉईंट कॉन्झर्वेशन जे आपण म्हणतो त्याचं खरं तर काय गोल असला पाहिजे ह्याच्यासाठी आपला?
जॉईंट कॉन्झर्वेशनचा मूळ मी एक साधारणपणे गोल्स असे सांगेल की आपल्याला ताण हा जॉईंटमधनं जो जाणारा आहे तो कमी करणे. म्हणजे उदाहरणार्थी जर का पेशंटचा खुबा दुखतोय, तो डावा खुबा दुखत असेल तर डाव्या हातात पिशवी पकडणे किंवा उजव्या हातात काठी धरणे, जेणेकरून जॉईंट रिॲक्शन फोर्स म्हणजे सांध्यातनं जाणारा जो फोर्स आहे तो कमी होतो आणि ताण सांध्यावर पडणारा कमी पडतो.
ओके. अच्छा.
दुसरं आपलं जॉईंटची इंटिग्रिटी किंवा जॉईंट हेल्थ मेंटेन ठेवणे, ज्याच्यासाठी आजकाल ग्लुकोसमाइन कॉन्ड्रायटिन सल्फेटसारख्या गोळ्या औषधं अवेलेबल आहेत किंवा ओमेगा थ्री काही काही लोक घेतात.
हम्म.
नंतर जॉईंटची जी इंजुरी आहे ती लवकर हील करायचा प्रयत्न करणे.
ओके.
म्हणजे जर का अर्ली स्टेजेसमध्ये आर्थरायटिस असेल आणि जर का इंजुरी काही झालेली असेल जॉईंटला, तर त्यासाठी हायलुरॉनिक ॲसिड किंवा पी आर पी ह्या पद्धतींचा फारसा वापर करू शकतो.
हं. हं. अच्छा.
आणि चौथं एक आपलं जॉईंटला इन जनरल ओव्हरलोडिंग किंवा ॲक्टिव्हिटी अवॉइड करणे. जर का तुमचा सांधा त्या पद्धतीने झिजलाय, जसं की उदाहरणार्थी सांधा झिजलेल्या व्यक्तीने कार्डिओ ट्रेडमिलवर करू नये, त्यांनी सायकल वापरावी.
हां. ओके. अच्छा.
सो ह्यासाठी हे गोल्स आपले जॉईंट कॉन्झर्वेशनचे असतात.
आणि मुख्यतः असं नाही एक आर्थरायटिस आर्थरायटिस शब्द असतो, म्हणजे मागे आम्ही एक रुमॅटॉइड आर्थरायटिसवरती एपिसोड केला होता, तर लोकांचा बऱ्याचदा नाही आर्थरायटिस आणि रुमॅटॉइड आर्थरायटिस किंवा एक जनरल सरसकट सगळ्या लोक संधिवात म्हणतात. तर हे नक्की आपण आता गुडघ्याविषयी बोललो, तर तो ऑस्टिओआर्थरायटिस म्हणजे काय होतो आणि कशामुळे होतो तो जास्त करून?
आता ऑस्टिओआर्थरायटिस हा झिजेचा संधिवात असा खूप कॉमनली जाणला जातो.
हं. हां.
ॲक्च्युली संधिवात हा वेगवेगळ्या कारणांनिशी होऊ शकतो. एक इन्फ्लमेशन म्हणजे रक्तातला संधिवात हे आपण त्याला म्हणतो, जसं की रुमॅटॉइड आर्थरायटिस किंवा युरिक ॲसिड वाढलं असेल पेशंटमध्ये, जसं की गाऊट, किंवा बऱ्याच वेळेला पेशंटला काही ऑटो इम्युन कंडिशन असतात ज्याचा सिरोनिगेटिव्ह आर्थ्रोपॅथी म्हणतात, त्या कंडिशन्समध्ये देखील आर्थरायटिस होऊ शकतो.
हं. हं. हं.
जनरली झीज किंवा ओव्हर यूज इंजुरी किंवा वय जे सगळ्यांनाच होणार आहे, कोणालाच चुकत नाही, त्याच्यामुळे ऑस्टिओआर्थरायटिस हा संधिवात होऊ शकतो. सेकंडरी आर्थरायटिस म्हणजे प्रायमरी काहीतरी पॅथॉलॉजी वेगळीच आहे आणि त्याचा निष्कर्ष असा निघाला की आता संधिवात झालेला आहे.
हां.
असं जसं की पेशंटला पूर्वी कधीतरी गुडघ्याचा फ्रॅक्चर होता आणि तो इंट्रा आर्टिक्युलर म्हणजे सांध्यात जाणारा फ्रॅक्चर होता आणि आता त्याचा सिम्पटम असं आहे की बाबा आता संधी सांधा झिजलेला आहे.
हं. हं, हं.
आणि काही ड्रग इंड्युस्ड गोळ्यांचा असरही असू शकतो, त्यामुळं अवॅस्क्युलर नेक्रोसिस हा हाडांचा आजार आहे आणि हा मुख्यतः हाडांचा आजार नंतर सांध्यावर येऊन आता सेकंडरी आर्थरायटिस त्याच्यामुळं सांध्यात आलेला आहे.
हं. अच्छा.
सो असे वेगवेगळ्या कारणांविषयी आर्थरायटिस होऊ शकतो.
हां.
सगळ्याला कॉज काढून त्या अंडरलाईंग कॉजला ट्रीटमेंट देणं आणि जॉईंट कॉन्झर्वेशनचे प्रिन्सिपल्स फॉलो करून त्या ट्रीटमेंटला आर्थरायटिसला ट्रीटमेंट देणं हे दोन वेगवेगळे प्रकार असतात.
ओके. आणि सगळ्यात जास्त एफेक्ट होणारे जॉईंट कुठले असतात आर्थरायटिसमध्ये आपले?
सगळ्यात जास्त अफेक्ट होणारे जॉईंट हे वेगवेगळ्या कंडिशन्सनुसार होऊ शकतात.
हं.
जसं की उदाहरणार्थी गुडघा हा जास्त करून पन्नास साठ वयाच्या लोकांमध्ये एकतर आर्थरायटिस म्हणजे झिजेचा संधिवात किंवा सुडो गाऊट ह्याच्यामुळे होऊ शकतो.
हं. हं. अच्छा.
आपण खुबा पकडला तर खुब्याचा आजार जास्त करून अवॅस्क्युलर नेक्रोसिस ज्याच्याबद्दल आपण बोललो त्याच्यामुळं सेकंडरी आर्थरायटिस खुब्यात होऊ शकतो.
हं. हं. हं.
आणि जर का समजा खांदा पकडला तर काही पॅथॉलॉजिकल प्रोसेस तर नाही आहे ना, किंवा बऱ्याच वेळेला पेशंटला काही कंजेनिटल प्रॉब्लेम असतात जसं की हिमोग्लोबिनोपॅथी जो रक्तातला आजार आहे, मग त्याच्यामुळं कधी कधी त्यांना खांद्यामध्ये किंवा मानेचा आजार आहे, सिरिंग्स आहे, मग त्यांना खांद्यामध्ये सेकंडरी आर्थरायटिस त्यामुळे होऊ शकतो.
हं. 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 अच्छा. हं. अच्छा.
बाकीचे जे काही जॉईंट्स आहेत, जसं की आता फूट अँड अँकल आहे, तिथले जनरली आर्थरायटिस जे होतात त्यासाठी मग कदाचित पेशंटला डायबिटीस तर नाही ना, चारकोट आर्थ्रोपॅथी तर होत नाही आहे ना, हे शोधून काढणं मग गरजेचं पडतं.
हं. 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 हं, हं. अच्छा.
आणि रुमॅटॉइडमध्ये जनरली एल्बो आणि हँड्स हे स्मॉल जॉईंट्स अफेक्ट होतात.
हां. राईट. आणि आज आपला जो आता मेन विषय आहे की जॉईंट कॉन्झर्वेशन असा, की आता आपण त्या टप्प्यापर्यंत म्हणलं की आता सांधा पूर्णच खराब झालाय आणि त्या रिप्लेसमेंट आहे, तर कॉन्झर्वेशन म्हणजे कॉन्झर्व करायचं जॉईंट आता, तर त्यासाठी कुठली अवस्था असणं गरजेची सांध्याची तोपर्यंत?
आता आर्थरायटिस मुळात एक चार पाच कॅटेगरीजमध्ये डिवाइड केलेलं आहे.
हं.
ते मी जास्त शैक्षणिक ह्याच्यात जात नाही आणि रेडिओलॉजिकल क्लासिफिकेशनमध्ये जात नाही, पण मूळ आपण समजायचं झालं तर साधारणपणे जर का पेशंटची क्वालिटी ऑफ लाईफ फारशी अजून अफेक्ट होत नाही आहे संधिवातानी, अजूनही बराच काळ चालता येतंय, वारंवार गोळ्या घ्याव्या लागत नाही आहेत, रात्रीची झोप नाही डिस्टर्ब्ड आहे आणि कुठलाही वॉकिंग एड घ्यायची गरज नाही पडत आहे, ह्या स्टेजेसमध्ये पेशंट असेल तर आपण जॉईंट कन्झर्वेशन ट्राय करू शकतो.
हां. हां. हं. हं. हां. हं. हं. ओके. हं. ओके.
याचा मूळ हेतू हाच की पेशंटला देवाने दिलेला जो जॉईंट आहे तो जेवढा वेळ टिकवता येईल तेवढा टिकवलेला कधीही बरा.
हं. अच्छा. आणि आता आपण कॉन्झर्वेशनचे जे वेगवेगळे टप्पे येतात त्या ट्रीटमेंटमधले, त्यातलं आता प्रेक्षकांचे त्यामध्ये आमचे प्रश्न आलेत बऱ्याचदा की मला नी कॅप वापरायला सांगितली आहे, तर ती कशी निवडायची आणि त्याच्या बाबतीत काय सांगता येईल की किती दिवस वापरा, काय त्याच्याने फायदा होतो असं?
तर आता जॉईंट कन्झर्वेशनचे जे मोडॅलिटीज आहेत त्याच्यामध्ये ब्रेसिंग थेरपी ही एक मोडॅलिटी आहे.
हं. हां. ओके.
मग त्याच्यामध्ये नी कॅप पेशंट्स वापरू शकतात, त्याच्याने <clears throat> जॉईंट लोडिंग जे आहे ते कमी होतं.
हं. हं.
पण नी कॅप खूप वेळ वापरावी का, तर माझ्या प्रॅक्टिसमध्ये मी पेशंट्सला नाही म्हणतो, कारण नी कॅपनी दुष्परिणाम एक असा होतो की डिसयूज अट्रॉफी होऊन जाते बाकीच्या मसल्सची अराउंड the joint.
हं. ओके. हं. हं.
आणि जे आपला प्रयत्न आहे जॉईंट कन्झर्वेशनमध्ये की कारण सांधा झिजलेला आहे, we want more forces to go through the muscles and not through the joint.
हं. हं. हं.
मग पेशंट एक विशेष सायकलमध्ये फसून जातो ज्याच्यामध्ये नी कॅप वापरली, गुडघ्याचं दुखणं कमी झालं, पण मसल मास कमी झाला, कमी बळकट झाला, अजून फोर्सेस जॉईंटमधनं जायला लागले, अजून दुखायला लागले.
हं. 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 राईट.
तर ती चक्र टाळण्यासाठी आम्ही नी कॅप पेशंटला प्रिस्क्राईब करतो, पण त्याच्याबद्दल हे कॉशन ॲडवायझरी सुद्धा सांगतो.
हां. हं. ओके. आणि मेनली बऱ्याचदा स मी असं मा- माझ्या प्रॅक्टिसमध्ये पाहतो नेहमी की ते एक डोक्यामध्ये जातो तो विषय की सतत तुम्ही काहीतरी लावून बसलेला आहात, तर सतत मला गुडघ्याचा त्रास आहे, मी आजारी आहे, अशा सायकोलॉजीने बरेचसे पेशंट फिरत असतात. म्हणजे ते बरे झाले तरी ते निकॅप त्यांची जात नाही त्याच्यामधनं, किंवा ते निकॅपचं फंक्शनिंग जरी गेलं तरी एक सायकोलॉजिकल सपोर्ट म्हणून लोक तो वापरत राहतात बऱ्याचदा.
असंही होतं.
हो, असं बऱ्याच वेळेला होतं.
हां, हां.
सायकोलॉजिकल सपोर्ट हा खूप महत्त्वाचा आहे आणि joint pain is very much related to all health problems.
हां. हं.
बऱ्याच पेशंट्समध्ये आम्ही असं देखील बघतो की गुडघा दुखतोय आणि गुडघा दुखल्यानंतर त्यांना त्या ॲक्टिव्हिटीज करता येत नाही जे त्यांना करायच्या आहेत आणि त्याच्यामुळे त्यांचं वेट गेन होत आहे आणि परत मग ते त्या एका विशेष सायकलमध्ये फसतात की आता वजन कमी करायचंय पण सांधा वापरता येत नाही.
हं. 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 हां. हां. हं, हं.
तर ते टाळणं आणि त्यासाठी गोष्टी निवडणं योग्य गरजेचं आहे.
हां, हां. आणि बाकी ज्या गोष्टी असतात समजा त्याच्यासाठी डायथर्मी लावतो आपण, काही इंटरफेस, तर ह्या फिजिओथेरपी रिलेटेड ज्या आहेत गोष्टी त्यांचा कितपत उपयोग होतो ह्या स्टेजमध्ये?
आता बाकीचे जे मॉडॅलिटीज आहेत जॉईंट कन्झर्वेशनचे, विशेषतः फिजिओथेरपी, ज्याच्यामध्ये आपण एक्सरसाइज थेरपी, आजकाल हायड्रोथेरपी ह्याचा फारसा वापर होतो.
हं. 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 हो.
ह्याचं कारण असं की हायड्रोथेरपीमध्ये नॅचरली एक बॉयन्सी मिळते पाण्यामुळं.
हं.
सो जो जॉईंट लोडिंग व्हायला पाहिजे ते नॅचरली तेवढं होत नाही, but the muscles are acting against the resistance of water, त्याच्यामुळे स्नायू चांगले बळकट होतात.
हं. अच्छा. हं.
सो हा एक विषय आहे की जो युकेमध्ये खूप वापरला जातो आणि पेशंट्सला त्याच्या बऱ्यापैकी फरक पडलेला आहे आणि म्हणून आम्ही हायड्रोथेरपी आणि फिजिओथेरपीला भर देतो.
हं. हं. अच्छा.
त्याच्या व्यतिरिक्त अजून इतर जॉईंट कन्झर्वेशनचे जे मॉडॅलिटीज आहेत, जसं की नर्व अब्लेशन, मग त्यासाठी पेशंट जर का सर्जिकल कॅन्डिडेटच नाही आहे, म्हणजे युकेमध्ये आम्ही म्हणायचो की patient is not fit for haircut, तर त्या केसेसमध्ये आपण काही नर्व्स असे असतात अराउंड the नी जॉईंट ज्यांना स्पेशलिस्टच्या मदतीने अब्लेट करू शकतो की दुखणं जे आहे ते कमी राहील, पूर्णपणे कधीच कमी नाही होणार पण आटोक्यात राहील.
हं. हां. हं. अच्छा. हं. हं. ओके.
त्याच्या व्यतिरिक्त आपण काही असे मॉडॅलिटीज वापरू शकतो ज्याच्यामध्ये intra-articular injections like hyaluronic acid किंवा पी आर पी, त्याच्याबद्दल आपण बोललो की त्याच्यामुळं इंजुरीचं हिलिंग जे आहे ते थोडं लवकर व्हावं.
हं. हं. ओके. हं. हं. हं.
पण ह्याच्यामध्ये असं लक्षात आलेलं आहे की अर्ली आर्थरायटिसमध्ये ह्यांचा फारसा रोल आहे. जर का ॲडव्हान्स झालं असेल तर त्यांना हे इंजेक्शन्स देऊन फारसा त्याचा बेनिफिट मिळत नाही.
अच्छा. हां. Okay.
So patient specific approach, पेशंटची वय सरणी किती आहे, पेशंटची कार्यशैली काय आहे, त्याच्यानुसार ट्रीटमेंट देणं खूप गरजेचं पडतं.
हां. हं. आणि बऱ्याचदा आर्थ्रोस्कोपी ॲडव्हाइस केले जाते, असं असं सांधे खराब होतात झिजण्याचे, त्याच्यामध्ये नक्की काय करतात प्रोसिजर मग?
आता सर्जिकल मॉडॅलिटीज जे आहेत जॉईंट कॉन्झर्वेशनचे, त्याच्यामध्ये आपण ब्रीफली आर्थ्रोस्कोपी आणि गुडघ्याच्या अराउंड ऑस्टिओटॉमीज ह्याच्यामध्ये डिवाइड करू शकतो.
हं. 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 हं.
तर त्याच्यामध्ये आर्थ्रोस्कोपीमध्ये डिपेंडिंग ऑन the pathology की बाबा गुडघ्याच्या वाटीला जास्त संधिवात आहे आणि गुडघ्याच्या वाटीला एका बाजूला समजा एखादा पट्टा असतो एक, ज्याला आम्ही प्लायका म्हणतो, तो आहे जास्त, त्याच्यामुळं त्या पर्टिक्युलर एरियालाच घासलं जातंय.
हं. ओके. हं. हं. हं.
मग आर्थ्रोस्कोपिकली तो प्लायका रिलीज करणे, गुडघ्याच्या वाटीचं फोर्सेस बदलणे, त्याला टिल्ट करणे, जेणेकरून जी चांगली बाजू आहे ती आर्टिक्युलेट होत राहील, जी खराब आहे ती नाही होणार.
हं. हं. हं.
किंवा बऱ्याच वेळेला वाटीच्या अराउंड अब्लेशन करणे किंवा आर्थ्रोस्कोपीनी वॉशआउट, मायक्रोफ्रॅक्चर करणे किंवा जर का खड्डे पडले असतील लोकलाइज्ड आर्थरायटिसमध्ये देखील, अजून लोकलाइज्ड म्हणजे काही दोन सेंटीमीटर, एक सेंटीमीटर एवढा खड्डा पडलाय, पण तो वेट बेरिंग रिजनमध्ये, पण बाकीचा सांधा पूर्ण चांगला आहे, मग त्या केसेसमध्ये काही प्रोसिजर्स जसं की कॉन्ड्रोसाईट ट्रान्सप्लांटेशन हे केले जाऊ शकतात.
हं. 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 अच्छा. आणि ह्यानी एक काही काळापुरता व्यवस्थित बेनिफिट पेशंटला मिळतो.
हे वयानुसार आणि ह्याच्यानुसार पेशंटला किती बेनिफिट मिळेल हे सांगणं अवघड असतं, पण नक्कीच ह्याच्याने फ्युचर नी रिप्लेसमेंट कॉम्प्रोमाइज होत नाही आणि पेशंटला बेनिफिट मिळतो.
बरोबर. ओके. हां. हां. मिळतोच.
त्याच्या व्यतिरिक्त पेशंटची काही अलाइनमेंट खराब असेल की ज्याच्यामध्ये आपण एक नॅचरल व्हॅरस किंवा नॅचरल व्हॅल्गस अलाइनमेंट म्हणतो, की गुडघे नॅचरली आत वाकलेले आहेत किंवा बाहेर आहेत, त्याच्यामध्ये गुडघ्याच्या अराउंड काही ऑस्टिओटॉमीज म्हणजे हाडाला काही अशा प्रकारे कापता येतं जेणेकरून जो भाग झिजलेला आहे तो सोडून जो भाग चांगला आहे त्या भागातनं जास्त फोर्सेस जावे.
हं. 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 ओके. हं, हं.
अगेन this is done की तुम्हाला देवाने दिलेला जो सांधा आहे तो जेवढा जास्त काळ काढता येईल तेवढा काढता यावा.
हं. ओके. आता ह्याच्या पुढच्या टप्प्यामध्ये आता एक प्रेक्षकांचा असा प्रश्न आलाय की आता हे सगळं करून झालंय, काही काळापुरतं बरं वाटत होतं, आता त्रास वाढत चाललाय, तर आता ती वेळ कोणती की जेव्हा आता सांधा बदलायचं ऑपरेशन करण्याचा निर्णय घ्यायला लागेल?
असं तर हा प्रश्नाचं उत्तर देणं म्हणजे वैयक्तिक तोच माणूस ठरवू शकतो.
हं.
माझ्या प्रॅक्टिसमध्ये मी असं पेशंट्सला सांगतो की तुम्हाला जर का गोळ्या औषधं घेऊन देखील दुखणं कमी राहत नाहीये, तुम्ही कॉन्झर्वेटिव्ह सगळे मोडॅलिटीज एक्झॉस्ट केलेले आहेत, तुमची रात्रीची झोप डिस्टर्ब आहे, तुमची ॲक्टिव्हिटीज ऑफ डेली लिव्हिंग तुम्हाला करता येत नाही आहेत.
ओके. हं. हं. ओके.
काही लोकांसाठी ते रिलिजियस प्रेयर असू शकतं, काही लोकांसाठी स्पोर्टिंग ॲक्टिव्हिटी असू शकते.
हां. हं.
तुम्हाला लॉंग डिस्टन्स चालायची सवय जी आता शक्य नाही होते चालणं, किंवा तुम्हाला क्वालिटी ऑफ लाईफ अफेक्ट होतीये, ह्या कारणांनिशी तुम्ही ठरवू शकता की आता बाबा मी सगळे प्रयत्न करून झालेले आहेत आणि ह्या सगळ्या चार पाच गोष्टी होत आहेत माझ्या आयुष्यामध्ये जेणेकरून माझ्या जनरल लाईफवर फरक पडतोय.
हं. हं. ओके. हां. हां.
I need a knee replacement or a hip replacement or whatever joint is to be replaced.
अच्छा. आणि कोणकोणत्या सांध्यांचे जास्त करून लोकांचे म्हणजे आता प्र, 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 जास्त कुठल्या सांध्यांचे ऑपरेशन्स होतात सध्या?
सध्याला व्हॉल्यूम वाईज तुम्ही बघायला गेलात तर सर्वात जास्त बदलणारा गेलेला सांधा हा गुडघा आहे आणि खुबा आहे.
ओके. अच्छा.
हिप आणि नीमध्ये सर्वात जास्त रिप्लेसमेंट्स होतात, पण आता मॉडर्न टेक्नॉलॉजीमध्ये elbow, shoulder, wrist, foot and ankle सगळ्या जॉईंटचे रिप्लेसमेंट देखील आलेले आहेत.
हं. okay. अच्छा. खांद्यांचे जे सांधे बदलतात त्याच्यासाठी काय कारण असतात जनरली, कशामुळे बदलायची वेळ येते खांद्याचा?
सो खांद्याचा जर का शोल्डर रिप्लेसमेंट करायची असेल, ह्याची मुख्यतः कारणं एकतर पॅथॉलॉजी असू शकते, जे आपण बोललो की बाबा बोन हेल्थ चांगली नाही आहे, मग त्या पेशंटला काहीतरी हिमोग्लोबिनोपॅथी आहे, सिकल सेल आहे किंवा अवॅस्क्युलर नेक्रोसिस झालंय, पेशंटनी स्टेरॉइड खूप घेतले, किंवा पेशंटला मानेत काहीतरी सिरिंग्स होता जेणेकरून तिकडे आर्थरायटिस झालाय, किंवा नॉर्मली जे आपण बघतो की कफ टेअर आर्थ्रोपॅथी, म्हणजे खांद्याच्या आजूबाजूला काही असे स्नायू असतात ज्याला रोटेटर कफ मसल असं म्हणतात, जेणेकरून ते खांद्याचे सगळे मुवमेंट्स करायला मदत करतात.
हं. हं. हां. हं. हं. हां. हां. हं. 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 हां, हां.
ते जर का टेअर झाले तर आर्थरायटिस लवकर होतं. मग त्या केसेसमध्ये आम्ही कफ टेअर आर्थ्रोपॅथी असं म्हणतो.
अच्छा. आणि आता गेल्या कित्येक वर्षांमध्ये आता गुडघ्याचे ऑपरेशन बदलण्याचं लोकांना बऱ्यापैकी आता माहीत झालं ते ऑपरेशन. तर गेल्या काही वर्षांमध्ये ह्याच्यामध्ये काय प्रोग्रेस होत चालली आहे किंवा आत्ता जे रोबोटिक सर्जरी रोबोटिक सर्जरी म्हणतात, तर त्यामध्ये ही ॲडव्हान्समेंट कुठपर्यंत आलेली सध्या?
आता खरं कसं आहे की संशोधनाचा मेन कारण हा आहे की खुबा बदलल्याचे पंच्याण्णव टक्के पेशंट्स हे हॅपी असतात.
हं. अच्छा.
गुडघा बदलल्यानंतर आत्तापर्यंतच्या ऑर्थोपेडिक लिटरेचर जे वर्ल्ड वाईड झालेलं आहे त्याच्यामध्ये असं लक्षात आलंय की पंच्याऐंशी टक्केच पेशंट हॅपी असतात.
हं. हां.
दहा पंधरा टक्के पेशंट असेच असतात की त्यांना गुडघा बदलल्यानंतर देखील पूर्णपणे आराम मिळालेला नाही.
Okay.
That is the reason for the research.
अच्छा.
आता त्याच्यामध्ये नवीन नवीन काय रिसर्च आहे तर रोबोटिक्स, म्हणजे रोबोटच्या मदतीने सर्जरी करणे.
हं. हं. हं.
त्याच्यामध्ये सर्वात मोठा रोल हा डेटाचा आहे की बाबा जे जॉईंट रिप्लेसमेंट तुम्ही करताय ते वारंवार तुमच्या नेकेड आयनी तेच कट्स तसेच त्याच डिग्रीला येणार नाहीत, पण रोबोटद्वारे तेच कट्स त्या डिग्रीला नेहमी येतील.
अच्छा. हं. हं.
रोबोटमुळं काही अलाइनमेंट फिलॉसॉफीज जसं की फंक्शनल अलाइनमेंट किंवा कायनामॅटिक अलाइनमेंट, म्हणजे गुडघा कशा पद्धतीने हाडं कापायला पाहिजे जेणेकरून माणूस कसा चालतो आणि रोजच्या जीवनशैलीमध्ये त्याचे काय स्नायू वापरले जातात आणि त्यांची काय देवाने दिलेली ठेवण आहे सांध्यांची, त्याचा वापर करून किंवा त्या नॉलेजचा वापर करून जॉईंट रिप्लेसमेंट नीची जास्त करून करायचा प्रयत्न आजकाल चालू आहे.
हं. ओके. हं. अच्छा.
किंवा ए आयचा रोल जो डेटा ड्रिव्हन असू शकतो आणि त्याच्यावर काही नवीन इम्प्लांट्स देखील येत आहेत.
हां. ओके. हां.
जसं की आपल्याला गुडघ्याच्या वारंवार संशोधनामध्ये असं लक्षात आलेलं आहे की गुडघा जेव्हा सरळ होऊन बेंड होतो तेव्हा दोन्ही बाजू आतली आणि बाहेरची एकाच रेडियसमध्ये टर्न करत नाही.
अच्छा.
असं फारसं लक्षात आलंय की आतली बाजू जास्त करून एका ठिकाणी राहते, व्हेअरॅज बाहेरची बाजू वळते.
हां, हां.
सो त्या टेक्निकला किंवा त्या नॅटिव्ह ॲनाटॉमीला मिमिक करणारे इम्प्लांट्स काही काही नवीन मार्केटमध्ये येऊ देखलेले.
हं. अच्छा.
सो नी रिप्लेसमेंटच्या संदर्भात हे नवीन संशोधन सध्या मार्केटमध्ये चालू आहे.
अच्छा. पण हा एक फार महत्त्वाचा मुद्दा आहे, म्हणजे की एक गुडघ्याची त्या दोन्ही बाजू वेगळ्या वेगळ्या पद्धतीने हलतात त्या दृष्टीने, कारण ते कदाचित खूप मायनर असेल पण ते वापरणाऱ्या माणसाला त्यातला तो कळत असेल शॉर्टकमिंग, जर ते नसेल तसा हलत तर तो सांधा.
तर बऱ्यापैकी आमच्या सगळ्या आता प्रेक्षकांचे जे प्रश्न, ते शंका त्यातनं हे झाले आहेत. तर ह्या सर्वातनं एक टेक अवे मेसेज म्हणून काय सांगता येईल?
टेक अवे मेसेज मी ह्याच्यातनं असाच सांगेल की पेशंट्सनी जेवढं जमेल तेवढं हेल्दी लाईफस्टाईल जगण्याचा प्रयत्न करावा. आज भारतामध्ये मी साडेसहा सात वर्ष युरोप, ऑस्ट्रेलिया आणि यू के म्हणजे जवळजवळ त्रिखंड जाऊन आलेल्यावर असं लक्षात येतंय की we are the diabetic capital of the world, we are the cancer capital of the world, we seem to be becoming the obesity capital of the world.
हम्म. हम्म. Okay.
So lifestyle related disorders किंवा टाईप ए पर्सनॅलिटी आपल्याकडं खूप जास्त आहे, त्यामुळे बी पी खूप जास्त लोकांमध्ये असतो.
हम्म. हम्म. हम्म.
आपल्याकडं एवढा सूर्यप्रकाश असून देखील आम्हाला प्रॅक्टिसमध्ये आता जाणवत आहे की व्हिटॅमिन डी डेफिशियन्सी बऱ्याच पेशंट्समध्ये आहे.
हम्म. हम्म. Okay.
This is all related to lifestyle आणि lifestyle is all related to your diet and exercise आणि वर्क लाईफ बॅलन्स.
हम्म. हम्म. okay. अच्छा.
ह्या तीन गोष्टी तुम्हाला जपता आल्या तर एक जनरल गुड हेल्थ माणसाला जगता येऊ शकते.
हम्म. हां.
आणि जे अनादिकाळापासून आपले पूर्वज सांगत आलेले आहेत की बाबा हेल्थ is wealth, ते खरंच आहे की तुम्ही कितीही श्रीमंत असला आणि तुमच्याकडं अशी चांगली तब्येतच नाही की तुम्ही लाईफ एन्जॉय करू शकताय, it is not useful.
हम्म. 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 Right.
So personally I would advocate good health and good lifestyle for everybody.
Okay. म्हणजे खूप चांगल्या नोटवर आहे. म्हणजे मग एक असा एपिसोड मी मागे हार्ट रिलेटेड केला, तेव्हाही असं झालं की त्या ऑर्गन स्पेसिफिक आपण विचार करण्यापेक्षा एक होलिस्टिक अप्रोच सारखं एक पूर्ण आपली बॉडीलाच कसा बेनिफिट राहील आपल्या वागण्याचा, आपल्या व्यायाम असेल, लाईफस्टाईलचा, तो करणं जास्त महत्त्वाचं आहे. कारण की एक सांधा किंवा कुठलाही एक अवयव खराब झाल्यानंतर पूर्ण बॉडी ते बऱ्यापैकी सफर करते. तसं तो सांधा चांगला झाला तर कदाचित पूर्ण बॉडीला त्याचा पॉझिटिव्ह बेनिफिट पण होऊ शकतो, अशी गोष्ट आहे. तर खूप छान, म्हणजे नवीन नवीन गोष्टी आता बऱ्याच कळल्या. म्हणजे जॉईंट रिप्लेसमेंट असेल किंवा कुठलंही असेल, मेडिसिन जसं प्रोग्रेस करत जाते तसं दर सहा महिन्याला नवीन वर्षाला काहीतरी नवीन माहिती त्यामध्ये ॲड होत जाते. आणि आमच्या पॉडकास्टचा मेन हेतू तोच असतो की नवीन नवीन माहिती पोहोचवणे. आणि बऱ्याचदा कित्येक लहान गावांमध्ये किंवा तालुका प्लेसेसला अजून बऱ्याचदा काही गोष्टींचा असा अवेअरनेस नसतो. ते ह्या पॉडकास्टच्या निमित्ताने वेगवेगळ्या क्षेत्रातील असे तुझ्यासारखे तज्ज्ञ आले आणि ते आपलं गोष्टी सांगतात सोप्या भाषेमध्ये, नक्कीच आमच्यासाठी फायदेशीर गोष्ट आहे. तर आजच्या एपिसोडमधनं की मेनली सांधा आपला हा जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने आपल्याला वाचवता येऊ शकतो आणि अगदीच तो झालाच खराब की आता त्याच्यात अशी सुधारणा करणं अवघड आहे, तर ते जॉईंट रिप्लेसमेंटचं ऑपरेशन करायचं असेल तर त्यातही आता बऱ्याच मॉडर्न पद्धतीने तो सुखावह प्रवास असतो आणि त्यानंतरचं आपलं पुढचं आयुष्य जे असतं ते खूपच जास्त छान जाऊ शकतं. खूप एक असं कटकटीशिवाय, बऱ्यापैकी पेन किलर्स, औषध गोळ्या खाण्याशिवाय त्या सांध्यासाठी तरी हे जाऊ शकतं. तर हाच मेन आपला ह्या एपिसोडचा हेतू होता.
या एपिसोडनंतर तुम्हाला या संदर्भात काही प्रश्न किंवा शंका असतील तर आपल्या कमेंट सेक्शनमध्ये कळवा. आपण डॉक्टर निशित यांना संपर्क करून नक्कीच त्या प्रश्नांचे उत्तर देण्याचा प्रयत्न करूया. आणि चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा आणि पुढच्या सेशनमध्ये पुन्हा एका नवीन गेस्टसोबत भेटूया. तर निशित, आज तू इथे आलास आणि खूप छान माहिती आम्हाला मिळाली, तर आमच्या सर्व चॅनलतर्फे धन्यवाद.
Thank you sir, thank you so much.